chinchwad येथील डांगे चौकातील पंडित पेट्रोल पंपाजवळ एका अज्ञात इसमाच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून करण्यात आला आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी सातच्या सुमारास उघडकीस आली. मात्र अद्याप इसमाची ओळख पटू शकलेली नाही. chinchwad येथील डांगे चौकातील पंडित पेट्रोल पंपाच्या मागे एका पंचवीस वर्षीय इसमाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची घटना सकाळी उघडकीस आली. यामध्ये इसमाच्या चेहऱ्यावर दगड घालून खून करण्यात आल्यामुळे चेहरा स्पष्ट दिसत नाही. त्यामुळे त्याची ओळख अद्याप पटू शकलेली नाही. तसेच त्याच्या खुनाचे कारणही कळू शकलेले नाही. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी वाकड पोलीस अधिक तपास करीत आहेत.